आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
नारपार गिरणा खोरे बचाव कृती समितीने दिनांक तेवीस रोजी दुपारी अकरा वाजेपासून गिरणा पात्रात अर्धनग्न आंदोलन करण्यात आले होते. आज रोजी माजी खासदार उमेश पाटील यांनी भ्रमणध्वनीद्वारे पालकमंत्री तसंच जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क झाल्यानंतर आंदोलनाची सांगता करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष हर्षल माने, जिल्हा संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, शिवसेना नेत्या वैशालीताई सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपजिल्हा अध्यक्ष किशनराव जोरवेकर तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. नारपार मंजूर होईस्तोवर हा लढा चालू राहील असं देखील यावेळी उमेश पाटील यांनी सांगितलं. केवळ आश्वासने चालणार नाहीत, कृतीतून शासनाने शेतकरी हिताचा निर्णय द्यावा असं आवाहन देखील त्यांनी सरकारला केलंय.
अतितुटीच्या गिरणा खोऱ्याच्यासाठी नदीजोड प्रकल्पाची ग्रॅव्हिटी लक्षात घेता आंदोलनाचा पाचवा टप्पा म्हणजे आज अर्धनग्न जलसमाधी आंदोलनाचा समारोप अठ्ठेचाळीस तासानंतर होतोय. मला ज्या ज्या सगळ्याच आंदोलनात सहभागी झाल्या त्या स- सगळ्या संस्था, जलप्रेमी या सगळ्या शेतकऱ्यांचं, तरुणांचं मी अभिनंदन करतो. मात्र खेद याचा वाटतो की अठ्ठेचाळीस तासात प्रशासनाने पाहिजे त्या पद्धतीने ग्रॅव्हिटीने आंदोलन घेतलं नाही. मात्र आमचे काही नेते, स्वतः करणदादा आणि कलेक्टर, कमिशनर आणि पालकमंत्री यांनी शेवटच्या क्षणी विश्वास दिला की तुम्ही पाण्यातून बाहेर या. आम्ही तात्काळ पंतप्रधानांची सभा आटोपताच दहा दिवसाच्या आत आपण एक सचिव स्तराची बैठक घेऊन प्रकल्पाच्या बाबतीतली शासनाची भूमिका आणि मग तुमचे काय सूचना वजा आक्षेप त्यावर आपण त्या ठिकाणी बैठक घेऊन निर्णय घेऊ. त्यामुळे आम्ही सकारात्मक घेता, कारण की एका बाजूला जन आंदोलन आणि दुसऱ्या बाजूला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रकल्प प्रकल्पाची स्थिती बघता आम्ही ते आंदोलन आज थांबवलं आहे.
नारपार आमची हक्काची. कोण म्हणता देणार नाही.
Kirtivir Live साठी रवींद्र कोष्टीसह बबलू अहिरे, चाळीसगाव.